पडताना अंकुर उगवल्यानंतर नवलाचीच गोष्ट आहे ना काय, तशा पद्धतीनं पती नसताना गर्भ राहतो म्हणजे जीवेला चिंताग्नी झोंबल्यासारखा झाला. तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलं, हे काय नाव तिचं?
रोहिणी.
रोहिणी, घाबरू नको, चिंता करू नको, हा जो गर्भ आहे तो वसुदेवाचाच आहे असं आकाशवाणीनं सांगितलं. त्यावेळेस रोहिणीला जरा धीर वाटलेला आहे.
पोटा येतो भोगींद्र उतरील पृथ्वीचा भार, ऐकता हे उत्तर सुख झाले समजता.
अहो, आकाशवाणीनं असं सांगितलं, पोटा येतो भोगींद्र उतरील पृथ्वीचा भार. या पृथ्वीला दुष्टाचं वज झालेलं आहे आणि ते दुष्ट नाहीसे करण्यासाठी प्रत्यक्ष शेषाचा अवतार तुझ्या पोटी येत आहे असं आकाशवाणीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला, तो बळीराम जन्मला नवमास भरताची.
लोकाचा अपवाद होता, लोकाचा अपवाद नाहीसा झाला आणि जो चिंतेचा डाग होता तो धुतल्या गेला महाराज. होय, लोक काय म्हणतील आणि काय नाही लोकाचं निश्चित सांगता येत नाही महाराज. आणि जो काय चिंतेचा डाग होता धुवून काढा की तो निघून गेला आणि तेवढ्यामध्ये बळीरामाचा जन्म झालेला आहे.
प्रकाशला सहस्त्र किरण तैसा बाळ दीप्यमान, नंदे जात कवर्तवून बळीभद्र नाम ठेविले.
ओ, ज्यावेळेस बाळाचा जन्म झाला त्यावेळेस जणू काय सूर्यच उगवला. जसा सूर्य उगवल्यानंतर प्रकाश पडतो आणि त्या पद्धतीनं प्रकाश पडलेला आहे, मंदिरामध्ये प्रकाश पडलेला आहे महाराज. लगेच नंदराजानं भविष्यवाले ज्योतिष्यवाले बोलावले, जातक वर्णन केलं आणि बळीभद्र अशा प्रकारे नाव ठेवण्यात आलेलं आहे.
ऐसा उपजला इंद्र तो यशोदा झाली गरोदर.
हो,
हरी मायेने अवतार ते ते घेतला ते दवा.
ऐसा उपजला अहिंद्र. होय, ज्यानं डोक्यावर पृथ्वी घेतली महाराज, पृथ्वीला अही म्हणते. ज्या शेषानं डोक्यावर पृथ्वी घेतलेली आहे आणि त्या शेषाचा अवतार बळीराम बळीभद्र या नावानं घेतलेला आहे. आणि तेवढ्यामध्ये इकडं जी यशोदा आहे, यशोदा माता सुद्धा गर्भिणी राहिलेली आहे आणि तिच्या पोटी योगमायेनं, तिच्या पोटामध्ये योगमायेनं गर्भधारणा केलेली आहे.
यशोदा गर्भिणी झाली, इकडे कथा कैसी वर्तली, देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटात.
यशोदा माता गर्भिणी राहिलेल्या आहेत, योगमायेनं गर्भामध्ये प्रवेश केलेला आहे. अशा प्रकारची इकडं गोकुळामध्ये कथा झालेली आहे. आणि इकडं मथुरेमध्ये देवकीच्या पोटातला गर्भ काढला आणि रोहिणीच्या पोटामध्ये योगमायेने नेऊन घातलेला आहे. जागी झाली महाराज देवकी, बघा तिथं पोटात गर्भ नाही, 7 महिन्याचा गर्भ आहे, पण तो नाहीसा झाला, म्हणून देवकी जागी झाली आणि घाबरलेली आहे.
नेन कैसी झाली करणी, सांगे वसुदेवा लागणी, मने गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोनी पोटात.
देवकी चिंता करू लागली, म्हणू लागलेली कशी करणी झाली, ईश्वराच्या मनामध्ये काय आलं आणि ईश्वराने हे अघटित कसं केलं. होय, गर्भ पोटात नाही, गर्भ खाली पडला नाही आणि मग गर्भ गेला कुठं असा तिला प्रश्न पडला. आणि तेवढ्यामध्ये वसुदेवाला आपल्या पतीला अहो म्हणली, माझ्या पोटात गर्भ बी नाही, गर्भ खाली पडला बी नाही आणि गर्भ गेला कुठं अशी आपल्या पतीला सांगू लागलेली आहे.
वसुदेव म्हणे त्यावेळा कंस धाकेची गर्भ जिराला, न कळे ईश्वराची कळा, कंसासी कळला समाचार.
वा. वसुदेव म्हणतात, अग गर्भ कंसाच्या भेन भेन जागेवरच जिराला. होय, कंसाची भीती वाटली गर्भाला आणि त्याच्यामुळं गर्भ जागेवरच जिराला. नकळे ईश्वराची लीला, काय ईश्वराच्या मनात आहे, ईश्वराची लीला कोण जाणे. होय, सगळे थकले त्याचं वर्णन करून. मग त्याची लीला आहे, हो, असं पती पत्नीमध्ये संवाद चालू आहे. आणि ती बातमी हेराला समजली आणि हेरानं जाऊन कंसाला सांगितलेली आहे.
दूत सांगती कंसाते गर्भ जिराला जेतीचा तेथे.
वा. जेतीचा तेथे.
कंस म्हणे आता आठव्या ते बहुत जपा सर्वही.
दूत गेले आणि कंसाला सांगू लागले, महाराज, देवकीचा सातवा गर्भ जेतीच्या तेथे जिरून गेला, नाहीसा झाला. कंसानं दूताला सांगितलं, आता सातवा गेलाय, फक्त आता आठवा राहिलाय आणि आठव्याला आता जपायचे, रात्रंदिवस त्या आठव्याला जपायचे. आठवा राहणारे तो जन्मणारे आणि तो मला मारणारे, म्हणून करता आठव्याचं रक्षण करायचं, असं कंस दूताला सांगू लागलेला आहे.
देवकी होताची गर्भिनन जागा नेत्री तेल घालून आठव्याची आठवण विसरू नका सर्वथा.
वा. दूताली सांगू लागलेला, सेवकाला सांगू लागलेला आहे कंस, आठव्या वेळेस देवकी गर्भिणी राहिल्यानंतर रात्रंदिवस जागा, डोळ्यात तेल घालून जागा, आठव्याला कडक अशा प्रकारचा पहारा द्या. आठवा आपल्या हातातून गेला नाही पाहिजे आणि तो आठवा संपवला पाहिजे, असं त्या ठिकाणी सर्व दूतायला किंवा सर्व सेवकाला कंसानं आज्ञा दिलेली आहे.
देवकी उदरीचा आठवा निज ध्यास बैसला कंस भावा.
वा.
जनी वनी आगवा आठवा आठवा आठवता.
देवकीचा आठवा कंसाच्या जीवाला आठवत निर्माण झाली महाराज. देवकीचा आठवा जो काही गर्भ आहे का, त्या आठव्या गर्भाची कंसाच्या मनाला किंवा जीवाला किंवा भावच आठवा झाला महाराज. कंसाचा भावच आठवा झाला. जनी वनी एकांती लोकांती सगळ्यामध्ये आठवण आठव्याची येऊ लागली. हो, कुठेही असताना, जनामध्ये असताना, वनामध्ये असताना, एकांतामध्ये असताना, लोकांतामध्ये असताना, काहीही करीत असताना आठव्याची आठवण भावच निर्माण झाला महाराज आठव्याचा. ज्यावेळेस भाव निर्माण होतो का त्यावेळेस ती गोष्ट सारखी सारखी लक्षात राहते. भाव जर नाही निर्माण झाला तर नाही राहत महाराज. हो, कंसाचा भावचा आठवा निर्माण झाला म्हणून करता कुठेही त्याला तो आठवा दिसू लागलेला आहे.
जागृती स्वप्नी सुषुप्ती आठवा दिसे ध्यानी मनी, आठवा दिसे भोजनी, आठवा शयन सोडिना.
हो, तीन अवस्था आहेत महाराज, जागृती, स्वप्नी आणि सुसुप्ती. तिन्ही अवस्थेमध्ये आठवा दिसू लागलेला आहे. भोजनामध्ये आठवा दिसू लागला आहे, शयनामध्ये आठवा दिसू लागला महाराज, जनामध्ये आठवा दिसू लागला, वनामध्ये आठवा दिसू लागला, सगळ्यामध्येच आठवा, आठव्याची आठवणच विसरणा झाली, अशी अवस्था कंसाची झालेली आहे.
भूमी दिसे आठव्यासी, आठवा दिसे आकाशी, आठव्याने व्यापिले त्यासी, दिवस निशी आठवा.
पूर्ण पृथ्वी आठव्याने यापून गेलेली दिसू लागले महाराज. पूर्ण पृथ्वी आठव्याने यापलेली, आकाश आठव्याने यापून गेलेलं दिसू लागलेलं आहे. स्वतःमध्ये सुद्धा आठवाच दिसू लागला महाराज. स्वतःमध्ये कंस पण राहिलंच नाही महाराज. कंस हा कंस देहावर राहिला नाही, आठव्यामध्येच आठवणीमध्ये कंस दिसू लागलेला आहे. आणि सगळं कार्य करीत असताना सगळा आठवाच त्या ठिकाणी त्याला दिसू लागलेला आहे.
क्षीरसागरी श्रीहरी क्षीराब्धी सुतेसी आज्ञा करी, पद्माक्षी तू क्षितीवरी क्षितिपाळ उदरी अवतरे.
क्षीरसागराच्या ठिकाणी विष्णू भगवान लक्ष्मीला आज्ञा करतात, लक्ष्मी आता तू पृथ्वीवर जा आणि पृथ्वीवरचा राजा विदर्भातला कौंडिन्यपूर नगर आहे आणि त्याच्या पोटी तू जन्म घे, असं लक्ष्मीला विष्णू भगवंत सांगतात.
वैदर्भ देशीचा भीमक राजा तयाची तू होय आत्मजा, तत्काळ चालली कमळजा नमस्कारून श्री हरिते.
श्रीहरीनं भगवंतानं लक्ष्मीला सांगितलं, विदर्भामध्ये कौंडिन्यपूर नावाचं नगर आहे आणि त्या ठिकाणी भीमक राजा राहतो आणि त्याच्या पोटी तो अवतार घे, असं भगवंत म्हणल्यानंतर लक्ष्मीनं नमस्कार घातलेला आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि लक्ष्मी ताबडतोब निघालेली आहे.
जगत वंदे स्वयापन प्रवेशला मथुरा पट्टण,
ओ
देवकीच्या गर्भी येऊन राता झाला कौतुके.
होय, जगत वंदे सोये आपण. होय, स्वतः श्री श्री विष्णू भगवान निघालेले आहेत आणि मथुरेमध्ये आले आणि मथुरेमध्ये येऊन स्वतः देवकीच्या गर्भामध्ये भगवंतानं प्रवेश केलेला आहे.
गर्भवासाला भगवंत म्हणता असतील साधू संत.
वा.
लीलावतारी जगन्नाथ जन्म मृत्यू त्या कैचा.
श्रीधर स्वामी सांगतात, गर्भा आला भगवंत म्हणून हसतील साधू संत. होय, गर्भाला भगवंत आला म्हणून साधू संत हसतील, पण लीला विग्रही भगवंत आहे महाराज. लीला विग्रही, अनेक प्रकारच्या लीला त्या भगवंताला करता येतात, अनेक प्रकारच्या लीला भगवंत दाखवतो. हो, अशा प्रकारे श्रीधर स्वामी सांगतात.
ज्याचे करिता स्मरण जाय जन्म मृत्यू खंडून, तो राहिला गर्भी येऊन कल्पांती घडेना.
श्रीधर स्वामी सांगू लागले, ज्याचे करिता नामस्मरण जाय जन्म मरण खंडून. होय, ज्या भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर जन्म मरणच नाहीसं होतं महाराज. मग तो भगवंत गर्भवासाला आल्यानंतर लोक हसतील ना, हसणार नाहीत का? अहो, ज्याचं नामस्मरण केल्यानंतर जन्म आणि मरण खंडत आणि तोच भगवंत गर्भवासाला येतो कसा? हे शंका साधू संत घेतील ना, साधू संत हसतील ना, पण भगवंत महाराज लीला लाघवी आहे, लीला विग्रही आहे. अनेक लीला त्या भगवंतानं दाखवलेला, त्याचा पार कुणाला कळालेला नाही, म्हणून करता अशा प्रकारे सांगतात.
उगाची लोलिक भाव दाविली मृत्यू लोकीची ठेव, तो ब्रह्मानंद स्वयंमेव जन्म मृत्यू त्या कैचा.
श्रीधर स्वामी सांगतात, उगेच दाविली लौकिक भाव. या लोकाचा जो काय भाव आहे का, या लोकाचा जो काय ठेव आहे का, या लोकाची जी काय चालीरीती आहे का, या लोकामध्ये काय करावं लागतं? आल्यानंतर जन्म घ्यायचा म्हणलं की गर्भवासामध्ये राहावं लागतं या मृत्यू लोकामध्ये. होय, ज्याला ज्याला जन्म घ्यायचा आहे का, मग कुणी असो महाराज, त्याला गर्भवासामध्ये राहावाच लागतं. या लोकाची चालीरीती अशी आहे, म्हणून भगवंताला सुद्धा या लोकाची रीत किंवा चाली का किंवा या लोकाचं जे जन्माला येण्याचं जे काय ठिकाण आहे त्या ठिकाणाहूनच यावं लागतं. म्हणून स्वतः भगवंत या जगाच्या चालीरीती वरतून जाऊ लागलेले आहेत अशा प्रकारे.
क्षीरसागरी हुनी हरी आला, तरी तो काय ठाव ओस पडला. तो तैसाची संचला, लक्ष्मी शेषा समावेत.
हो, भगवंत त्या शेषशाही ठिकाणाहून खाली आले, इकडं आले महाराज. तो काय ठिकाण ओस पडला का? नाही पडला महाराज. तिथं सुद्धा जशाच तसे आहेत. आणि तिथून जे आले ती लक्ष्मी सहित महाराज गर्भवासामध्ये राहिले म्हणून सांगतात. लक्ष्मी सहित काय भाग्यवान आहे महाराज ती असणारी देवकी वय. लक्ष्मी सहित भगवंत आले आणि त्या ठिकाणी त्यांनी आगमन केलेलं आहे.
अनंत रूपे अनंत नामे, अनंतावतार अनंत कामे, अनेक लीला घनश्यामे, भक्ता लागी दावी येल्या.
हो, अनंत अवतार आहेत, अनंत नाम आहेत, अनंत अशा प्रकारचं कार्य भगवंतात, अनंत नाम आहेत भगवंताला, अनंत भगवंताचे कार्य आहेत आणि अनंत अशा प्रकारची लीला भगवंत दाखवू लागलेला आहे. आणि त्या प्रकारची लीला मथुरेमध्ये येऊन भगवंत दाखवतात.
अनंत ब्रह्मांडे अनंत शक्ती, अनंत योगीच्या अनंत कीर्ती, अनंत रूपे अनंत मूर्ती, अतर्क्य गती वेदशास्त्रा.
भगवंताची आतर्क्य गती वेदशास्त्राला आहेत महाराज. अनंत मूर्ती आहेत, अनंत अवतार आहेत भगवंताचे आणि अनंत विचार भगवंताचे आहेत आणि अनंत कृती भगवंताच्या आहेत. अशा प्रकारचा भगवंत आहे. वेदाला सुद्धा कळालेला नाही आणि त्या भगवंताची लीला मथुरेमध्ये दाखवू लागलेले आहेत.
आसो लोलिक विचार देख, गर्भी आला लक्ष्मी नायक, कंसासी लाविला धाक, देखिला नसता सर्वदा.
हो, या लोकाची लौकिक भाव जो आहे तो भगवंतानं दाखवलेला आहे. गर्भवासाला भगवंत आला, कंसानं बघितला बी नाही. आणखी बघितला का कंसानं भगवंत गर्भवासाला आल्याला किंवा भगवंत प्रकट झाल्याला बघितला सुद्धा नाही. पण त्या कंसाला भगवंतानं धाक लावला महाराज, यायच्या अगोदरच धाक लावलेला आहे. होय, इथं आता कुणावर तरी कारवाई झालेली आहे आणि PSI येणार आहे. होय, तिथल्या लोकाला धाक लागतो का नाही? आता PSI येणार आहे, फलाण्या फलाण्यावर कारवाई झालेली आहे आणि सगळ्याला धाक लागतो महाराज. मग कुणाची काय PSI झाडापट्टी करतो किंवा कुणाकुणाची या ठिकाणी जमानत घेतो, काय म्हणतो त्याला, कुणा कुणाला काय काय PSI विचारतो, म्हणून सगळ्याला भीती वाटते. आणि त्या पद्धतीनं बघितलेला सुद्धा नसतो महाराज तो PSI, बघितलेला असतो का? आणि तशा पद्धतीनं भगवंताला त्या ठिकाणी कंसानं बघितलेलं सुद्धा नाही, पण यायच्या अगोदरच त्याला धाक लागलेला आहे. अशा प्रकारे
देवकी झाली गर्भिणी, तेजन मायेची गगनी, खेद काही न वाटे मनी, सुखे करोनी डुलता.
हो, देवकी गर्भिणी झालेली महाराज. हो, खेद कुठल्याच प्रकारचा मनामध्ये नाही आणि त्या पूर्ण मंदिरामध्ये प्रकाश पडलेला आहे. स्वतः भगवंत त्या ठिकाणी आल्यानंतर लक्ष्मी सहित आला महाराज. होय, मग जिथं लक्ष्मी आहे तिथं प्रकाश पडत नाही तर काय होय? लक्ष्मी म्हणलं की भगवंत. होय, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, लक्ष्मी तेथे भगवंत नायक महाराज. आणि तशा पद्धतीनं भगवंतच त्या ठिकाणी आलेला आहे. मग सगळ्या मंदिरामध्ये प्रकाश पडलेला आहे, अशा प्रकारे झालेला आहे.
पोटाला विदेही हरी, देवकी नाही देहावरी, जनी वनी दिगंतरी, अवघा मुरारी दिसत असे.
हो, पोटा आला विदेहे हरी, देवकी नाही देहावरी. होय, स्वतः भगवंत देवकीच्या पोटी अवतार घेतलेला आहे महाराज. होय, विदेह हरी आहे. मग जो देहावर नाही आणि त्यानं देवकीच्या उदरामध्ये प्रवेश केलेला आहे, मग ती देवकी सुद्धा कशी देहावर राहील? होय, देवकीची सुद्धा अवस्था विदेह अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. जनी वनी दिगंतरी, हो, जिकडं बघाव तिकडं प्रकाश पडलेला दिसू लागलेला आहे आणि जिकडं बघावं तिकडं हरीचं रूप त्या ठिकाणी भगवंताचं दिसू लागलेलं आहे.